जय शिवराय मित्रांनो, राज्यामधील जे काही Kusum solar योजनेच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक अपडेट आहे. ते नेमकं अपडेट काय हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करू. कारण जर तुम्ही पाहिलं असाल, मागील बऱ्याच काही दिवसापासून, बऱ्याच काही महिन्यापासून किंवा बऱ्याच काही वर्षापासून राज्यामध्ये बहुतांश शेतकरी Kusum solar योजनेच्या अंतर्गत प्रयत्न करण्यासाठी तुम्ही पाहिला असाल. आता याच्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी Kusum solar योजनेच्या अंतर्गत अर्ज केले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांना याच्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे आणि या शेतकऱ्यांना सेल्फ सर्वेचे ऑप्शन देण्यात आलेले आहेत. आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केले होते तर त्यांना काही शेतकऱ्यांना मॅसेज पण येत आहे आणि ज्या शेतकऱ्यांना मॅसेज आले नाहीत तर त्यांना काय करायचं, तर त्या ठिकाणी तुम्हाला meda application हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचा आहे. नंतर त्या ठिकाणी तुम्हाला लगेच सेल्फ सर्वेचा ऑप्शन दिला जाईल. त्याच्यानंतर हे ऑप्शन दिल्याच्या नंतर तुम्ही जर तुमचा सेल्फ सर्वे स्वतः पूर्ण केला तर तुम्हाला लगेच पेमेंटचं ऑप्शन दिलं जाईल आणि हे पेमेंटचं ऑप्शन दिल्याच्या नंतर तुम्हाला कंपनी निवडायचं ऑप्शन दिलं जाईल आणि याच्यानंतर तुमच्या शेतामध्ये हा पंप बसवला जाईल. याच्यामध्ये मागील बऱ्याच काही दिवसापासून शासनाच्या माध्यमातून जे काही कुसुम योजनेचे अर्ज होते ते डायरेक्ट mahavitaran कडे ट्रान्सफर केले जात होते व त्याच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला आहे. तुमच्या जवळपास सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की या शेतकऱ्यांना mahavitaran च्या माध्यमातून सुद्धा solar pump आलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून हे बसवले गेले आहेत. याच्यामध्ये जे शेतकरी बऱ्याच का दिवसापासून प्रतीक्षित होते तर अशा सर्व शेतकऱ्यांना आता Kusum solar pump योजना हा मिळणार आहे. त्याच्यामुळं राज्यामधील जे काही शेतकरी आहेत की त्यांनी आतापर्यंत ऑनलाईन अर्ज केले नाहीत तर त्यांनी सुद्धा ऑनलाईन अर्ज करून घ्या, कारण की शासनाच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला आता मागील त्याला सौर पंप हे मिळणार आहेत. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेले होते पूर्वी, याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर 2023मध्ये शेवटच्या महिन्यामध्ये अर्थातच मे महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांना सेल्फ सर्वेचा मॅसेज आलेला आहे किंवा बरेच असे काही शेतकरी आहेत की त्यांच्या शेतामध्ये सौर कृषी पंप बसलेला सुद्धा आहे. त्याच्यामुळं जे काही उर्वरित शेतकरी आहेत की ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपला अर्ज ऑनलाईन करून घ्यावा, कारण की शासनाच्या माध्यमातून हे अर्ज मागवले जात आहे आणि ह्याच अर्जाच्या माध्यमातून तुम्हाला सौर कृषी पंप देण्यात येणार आहे. याच्यामध्ये राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना हे सौर कृषी पंप देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.